उत्तर प्रदेशातील बांदा इथं माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडली आहे. रस्त्याच्या जवळच असलेल्या एका कचरा कुंडीत भटकी कुत्री एकत्र येऊन बराच वेळ कशाचे तरी लचके तोडत होते. सर्व कुत्री लचके तोडत असल्याचं स्थानिकांनी पाहिलं. त्यानंतर तातडीनं पोलिसांना बोलवण्यात आलं. आणि दरम्यान पुढे काय घडलं पाहण्याआधी एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. याबाबतची अधिक माहिती अशी की एका अज्ञात व्यक्तीने नवजात बालकाला कचरा कुंडीत टाकलं. त्यानंतर घडलेल्या घटनेनं सर्वांचंच काळीज पिळवटून गेलं, कारण भटक्या कुत्र्यांनी सदर बालकाचे लचके तोडले. बबेरू कोतवाली येथील रस्त्याच्या जवळच असलेल्या एका कचरा कुंडीतील अर्भकाचे लचके भटके कुत्रे तोडत असल्याचं स्थानिकांनी पाहिलं. त्यांनी तातडीने या प्रकाराबाबत पोलिसांना कळवलं. पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी दाखल होत त्यानंतर तहसीलदार आणि पोलीस अधिकाऱ्यांनी मृत बालकाचा मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवला. दरम्यान या घटनेबाबत पोलीस अधिकारी तुषार श्रीवास्तव यांनी सांगितलं की कचरा कुंडीच्या शेजारी आम्हाला एक अर्भक आढळून आलाय. हे अर्भक तिथं कुणी ठेवलं याबाबत तपास सुरू असून आम्ही लवकरात लवकर आरोपींवर कारवाई करू असा दावा पोलिसांकडून करण्यात आलाय.